नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या ठाणे जिल्ह्यात वाढत्या सक्रियतेची झलक. ठाणे जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभाग निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय आणि जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून बुक कल्चरच्या वाचनप्रिय बालकांचे सन्मान. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ हा राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांचे एक कुटुंब आहे. अधिकाऱ्यांच्या रास्त मागण्यांसाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून त्या मान्य करून घेण्यात महासंघाची मोठी भूमिका आहे. महासंघानं अधिकाऱ्यांसाठी मुंबईत कल्याण केंद्र बांधण्याचं काम हाती घेतलंय. संघटना आणखीन मजबूत करण्यासाठी आणि कल्याण केंद्रासाठी ठाणे जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी योगदान द्यावं असं आवाहन महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक, अध्यक्ष आणि मुख्य सल्लागार गदी कुलथे यांनी इथे केलंय. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ आणि ठाणे समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे जिल्ह्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांची बैठक बुधवारी तीन वाजता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात उत्साहात पार पडली. या बैठकीला महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक, अध्यक्ष आणि मुख्य सल्लागार गदी कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस समीर भाटकर यांच्यासह आरोग्य विभाग तसंच अन्य विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येनं आवर्जून उपस्थित होते. महासंघाचे मुख्य सल्लागार आणि मार्गदर्शक कुलथे यांनी महासंघाचे ठाणे जिल्ह्यात राजपत्रित अधिकारी महासंघाच्या ठाणे समन्वय समितीच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचं कौतुक करून संघटना आणखीन मजबूत होण्यासाठी सर्वच विभागाच्या राजपत्रित अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन योगदान देण्यास सांगितलं. महिला अधिकाऱ्यांसाठी बालसंगोपन रजा, सातवा वेतन आयोग, अधिकाऱ्यांच्या पाल्यांसाठी अनुकंपा तत्वावरील नोकरी यासह विविध मागण्या राज्य शासनाकडून मान्य करून घेण्यासाठी महासंघ महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं सांगितलं. महासंघानं कल्याण केंद्र बांधण्याचं स्वप्न पाहिलं असून त्याचं काम बांद्रा येथील जागेमध्ये सुरू झालंय. या कल्याण केंद्रासाठी निधी जमा करण्यात येत असून सर्व अधिकाऱ्यांनी स्वेच्छेनं यात योगदान द्यावं असंही त्यांनी सांगितलं. महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीनं आजपर्यंत केलेल्या लढ्यांची माहिती दिली. महासंघाच्या पाठपुराव्यामुळे केंद्र शासनाप्रमाणेच वेतन आयोग, महागाई भत्ता, बालसंगोपन रजा, खंड दोननुसार वेतन आयोगातील त्रुटी दूर करणं, अधिकाऱ्यांना होणाऱ्या मारहाणीविरुद्ध कायदा तयार करणं, नवीन निवृत्ती वेतन घेणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी जुनी निवृत्ती योजना लागू करणं अशा अनेक मागण्या यशस्वीपणे मान्य झाल्या आहेत. महासंघामुळे शासकीय अधिकाऱ्यांना लाभ होत आहेत, त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन महासंघाची शक्ती आणखीन वाढवण्यासाठी हातभार लावावा. यासाठी जिल्हा स्तरावरील समन्वय समिती मजबूत होणं आवश्यक असल्याचं सांगितलं.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, त्यामुळे सर्व शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी तयारी सुरू केली असून राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागानं कंबर कसली आहे. आचारसंहिता लागल्यापासून आत्तापर्यंत एक कोटी छप्पन लाख बहात्तर हजार आठशे चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागानं हस्तगत केला आहे. त्यामध्ये तीनशे बारा गुन्हे दाखल झालेत. त्यापैकी एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्ह्यांची माहिती मिळाली असून एकशे बावीस गुन्ह्यांमध्ये अद्याप कोणतीही माहिती हाती लागलेली नाही. आत्तापर्यंत गोवा, पंजाब, हरियाणा इथून आलेल्या गाड्या किंवा परराज्यात जात असलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती ठाणे जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकारी निलेश सांगडे यांनी दिली.
तात्पुरत्या तपासणी नाक्यांची स्थापना केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही तीन क्यू आर टी स्थापन केलेले आहेत. आमची दोन भरारी पथकं सतत कार्यरत आहेत. अवैध मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतूक यावरती प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी आणि मतदारांना कुठल्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवता कामा नये यासाठी विभाग twenty five by seven action मोडवरती आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये अवैध मद्य निर्मिती आणि विक्री वा यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्ह्यातला जेवढा स्टाफ आहे तेवढा स्टाफ आम्ही एकत्र करून मासरेडचं नियोजन करत आहोत. त्याचप्रमाणे रात्रीच्या गस्ती घालणे, संशयित वाहनांची तपासणी करणे आणि संशयित आरोपी तसेच संशयित ठिकाणे की ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी मोठ्या मोठ्या केसेस झालेल्या आहेत अशा ठिकाणांची देखील आम्ही तपासणी करत आहोत. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत आचारसंहिता लागल्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही कारवाई करत आहोत. आत्तापर्यंत तीनशे अकरा गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी वारस गुन्हे आहेत, एकशे तेवीस बेवारस गुन्हे आहेत. यामध्ये आम्ही एकशे नव्वद आरोपींना अटक केलेलं आहे आणि नऊ वाहनं जप्त केलेली आहे. या सगळ्या कारवाईमध्ये एक कोटी छप्पन्न लाख बहात्तर हजार आठशे चाळीस रुपये इतका मुद्देमाल कारपर्यंत कालपर्यंतच्या कारवाईमध्ये आम्ही जप्त केलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा दो सिरीचा ठाणे पॅटर्न जसा पूर्ण राज्यामध्ये इम्प्लिमेंट झालेला आहे त्याच पद्धतीने पाच एम पी डी एच्या केसेस देखील दाखल केलेल्या आहेत.
आभासी जगातून मुलांना बाहेर काढून वाचनाची आवड लावण्याचा विडा बुक कल्चरच्या संचालिका सविता राणे यांनी उचललाय. याचाच एक भाग म्हणून जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून बुक कल्चरनं मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी ठाणे महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात वर्षभर सर्वाधिक पुस्तके वाचणाऱ्या वाचनप्रिय बालकांचा सन्मान केलाय. प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त गझलकार संदीप माळवी, कवी अशोक बागवे, कवी अरुण म्हात्रे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झाली.
सेशा अय्यर हिनं पहाडी आवाजात शिवगर्जना सादर केली. बुक कल्चरच्या वेबसाईटचंही उद्घाटन यावेळेला संपन्न झालं. सविता राणे यांच्या बुक कल्चरमधील एक लहान मूल वर्षाला शंभर पुस्तकं वाचतंय. लहान मुलांच्या माध्यमातून बुक कल्चरनं वाचनाची नवीन चळवळ ठाण्यात सुरू केली आहे. ही चळवळ ठाण्यापुरती न राहता त्याचा प्रसार होणं आवश्यक असल्याचं मत संदीप माळवी यांनी व्यक्त केलं. वाचनप्रिय बालकांच्या पाठीवर थाप मारतानाच मुलांना वाचनासाठी प्रोत्साहन देणाऱ्या पालकांचंही त्यांनी कौतुक केलं. प्रत्येक महिन्याला बुक कल्चरमार्फत बालक बालवाचन कट्टा आयोजित करण्यात येत अतिरिक्त आयुक्तांकडून जाहीर करण्यात आले. कवी अशोक बागवे आणि कवी अरुण म्हात्रे यांनीही सविता राणे यांनी सुरू केलेल्या बुक कल्चर चळवळीचं कौतुक केलं. बुक कल्चरच्या संचालिका सविता राणे यांनी संस्थेची माहिती यावेळेला दिली. आज बुक कल्चरमध्ये दोन हजाराहून अधिक बालवाचक आहेत. या उपक्रमात पालकांचंही योगदान असल्याचा उल्लेख करत सविता राणे यांनी करत भविष्यात हेच वाचक आपल्या देशाचे जगात उत्तम नेतृत्व करतील यात शंका नाही असं मत व्यक्त केलंय. झाडे लावा झाडे जगवा या सामाजिक संदेशाचं पालन अनेक जण करत असताना वाढलेल्या झाडांवर कोपरीमध्ये अंधश्रद्धेचे प्रकार सुरू आहेत. ठाणे पूर्व मिठबंदर रोड स्वामी समर्थ मठ रस्त्याच्या कडेला झाडांवर अज्ञातांनी लाल कपड्यात लिंब बांधली असून जादूटोण्याचे उतारे देखील टाकलेले आढळून आलेत. ऐन रस्त्याच्या कडेलाच दर्शनी भागात अशी अघोरी कृत्य होत असल्यानं परिसरात फिरायला येणाऱ्या व्यक्तींमध्ये भीती निर्माण झाली आहे. ठाणे पूर्व श्री स्वामी समर्थ मठाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही कडेला स्थानिक नागरिकांनी झाडे लावून त्यांची जोपासना केली आहे. झाडांनी चांगला जोम धरल्यामुळे या भागात सकाळी आणि संध्याकाळी नागरिक मोठ्या संख्येनं फिरायला येतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून इथे जादूटोण्याच्या घटना वाढीस लागल्यात. येथील सात ते आठ झाडांना लाल कपड्यात लिंब गुंडाळून लावली आहेत. अंधश्रद्धेवर घाला घालण्यासाठी महाराष्ट्र राज्यात जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आला असता तरी या अघोरी प्रथा कमी होत नसल्याची खंत स्थानिक नागरिक स्वप्नील कोळी यांनी व्यक्त केली आहे. याच परिसरात काही दिवसांपूर्वी बोराच्या झाडावर अज्ञात व्यक्तीनं अघोरी कृत्य केल्याचं दिसून आलं. या झाडावर सात ठिकाणी काळ्या रंगाच्या सात रिबीन्स बांधून तिथे पूजा अर्चा केली होती. या ठिकाणी काही वेळेला लाल काळ्या कपड्यात उतारे देखील काढलेले असतात. त्यामुळे या परिसरातून जाणाऱ्या व्यक्तींमध्ये कळत नकळत भीती वाढताना दिसते. ठाण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्याबरोबरच वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी शहरातील रस्त्यांमध्ये बदल करण्यात आले होते. त्यात कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा कट देखील बंद करण्यात आला होता. त्यामुळे ढोकाळीकडे जाण्यासाठी हायलँडवरून वळसा मारून जावं लागत होतं. त्याविरोधात नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर अखेर हा कट पुन्हा सुरू करण्यात आला. असं असलं तरी हा कट आमच्या पाठपुराव्यामुळे सुरू झाला असल्याचा दावा शिवसेना शिंदे गट आणि भाजपाकडून करण्यात आला असून या कट खुला करण्यावरून दोघांमध्ये श्रेयवादाचा राजकीय शिमगा रंगलाय. हा पर्याय चुकीचा ठरत असल्याचं निष्पन्न झाल्यानंतरही पुलाखालील मार्ग काही सुरू करावा यासाठी भाजपाचे ठाणे शहर आमदार संजय केळकर आणि शिंदे सेनेचे माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांनी हा कट खुला करण्यासाठी प्रयत्न केल्याचा दावा दोघांकडूनही केला गेलाय.
दरम्यान बुधवारी जेसीबीच्या साहाय्यानं येथील कट खुला करण्यात आला. यावेळेला शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून वचनपूर्ती केल्याचं सांगितलं जात आहे, तर भाजपाकडून आमच्या पाठपुराव्याला यश आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यामध्ये हा कट खुला करण्यावरून श्रेयवाद रंगल्याचंच दिसून आलं. या संदर्भात माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांना विचारलं असता मागील एक वर्षापासून आम्ही येथील कट खुला व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांपासून ते वाहतूक पोलिसांकडे पाठपुरावा करत होतो. त्यानंतर दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हा कट खुला करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार हा कट खुला करण्यात आलाय. प्रत्येक वेळी आम्ही मेहनत घेत असतो आणि आमदार केवळ श्रेय घेण्यासाठी येत असतात, असा आरोप देखील संजय भोईर यांनी केला आहे. गेल्या तीन महिन्यात मध्य रेल्वेच्या वातानुकूलित लोकलमधून बावन्न लाखापेक्षा जास्त प्रवाशांनी गारेगार प्रवास केला. गेल्या वर्षी जानेवारी ते मार्च या काळात बेचाळीस लाख प्रवाशांनी प्रवास केला होता. त्या तुलनेत यंदा एसी लोकलची प्रवासी संख्या दहा लाखांनी वाढली आहे. मध्य रेल्वेवर सध्या दिवसाला पाच एसी लोकल गाड्यांच्या सहासष्ट फेऱ्या चालवण्यात येत आहेत. या फेऱ्या C S M T Thane, Kalyan, Dombivli, Ambernath, Titwala दरम्यान धावतात. सध्या या लोकलमधून दररोज साठ हजारांपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतायत. भारतीय रेल्वेनं पाच मे दोन हजार बावीसपासून तिकीट दरात पन्नास टक्के कपात केली. त्यानंतर एसी लोकलची प्रवासी संख्या झपाट्यानं वाढू लागली. विशेष म्हणजे जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत एसी लोकलमधून बावन्न लाख सात हजार चारशे शहात्तर प्रवाशांनी प्रवास केला असून बावीस कोटी तेहतीस लाखाचा महसूल मिळाला आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत एसी लोकलमधून बेचाळीस लाख अठरा हजार तीनशे एकोणनव्वद प्रवाशांनी प्रवास केला असून अठरा कोटी एकोणपन्नास लाखांचा महसूल मिळाला. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यंदा एसी लोकलच्या प्रवाशांमध्ये दहा लाखांची आणि महसुलामध्येही वाढ झाल्याची माहिती आकडेवारीतून समोर आली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या ठाणे जिल्ह्यात वाढत्या सक्रियतेची झलक. ठाणे जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभाग निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय आणि जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून बुक कल्चरच्या वाचनप्रिय बालकांचे सन्मान. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलपाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.